नमस्कार, मी Shrikrushna Aswar. आज आपण पाहणार आहोत औरंगाबाद जिल्ह्यातील व सोयगाव तालुक्यातील प्रसिद्ध असलेलं लोण्याचा भैरवनाथाचे जागृत देवस्थान. तर हे देवस्थान कोठे आहे, कसे आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे तीर्थक्षेत्राचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. हे भैरवनाथाचे देवस्थान सोयगाव शहराचे ग्रामदैवत व खानदेश मराठवाड्यातील भाविकाचे श्रद्धास्थान असून सोयगाव या गावापासून दोन किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे. सोयगाव येथे आल्यावर आपल्याला बस स्टॉपजवळ येथे हा वाकोदकडे जाणारा फाटा दिसतो. त्या फाट्यावरून आपल्याला bhairavnath मंदिराकडे जावे लागते. त्या फाट्यापासून आता आपण भैरवनाथाच्या मंदिराकडे निघालेलो आहे. सोयगाव फाट्यापासून आता आपण लोणेश्वर भैरवनाथाच्या मंदिरापर्यंत येऊन पोहोचलो आहे आणि हे समोर संपूर्ण लोणेश्वर भैरवनाथाचे देवस्थान आपल्याला दिसतंय. चला आता आपण आतमध्ये जाऊन संपूर्ण भैरवनाथाचे देवस्थान पाहूया. हे समोर मंदिराचे मुख्य गेट आहे. या गेटमधून आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. गेटच्या आतमध्ये शिरताच आपल्याला अतिशय सुंदर रमणीय मंदिराचा सभोवताल परिसर दिसतो आणि समोर लोणेश्वर भैरवनाथाचे भव्य दिव्य मंदिर आपल्याला दिसते. तर चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन लोणेश्वर भैरवनाथाचे दर्शन घेऊया. या मंदिराविषयी अशी माहिती सांगितली जाते की येथे प्राचीन कालापासून भैरवनाथाचे वास्तव्य आहे याची कल्पना कोणालाही नव्हती. म्हणून bhairavnath धोबी परिवारातील आपला एका भक्ताच्या स्वप्नात जाऊन व त्याला येथे लोणी अर्पण करून मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं सांगतात. मग येथे लोणी अर्पण करून मंदिराचा जीर्णोद्धार केला जातो. त्या भक्ताला bhairavnath प्रसन्न होऊन त्याची मनोकामना पूर्ण करतात. लोणी वाहून bhairavnath प्रसन्न होतात म्हणून भक्त येथे भैरवनाथांना लोणी वाहतात, नवस करतात व त्यामुळे bhairavnath प्रसन्न होऊन भक्ताची मनोकामना पूर्ण करतात. चला तर आता आतमध्ये जाऊन भैरवनाथाचे दर्शन घेऊया. तर बघा, हे आहे लोणेश्वर भैरवनाथाची जागृत मूर्ती. भैरवनाथांना नमस्कार करूया. ही मूर्ती पूर्ण लोण्याची असून येथे प्रत्येक भाविक मूर्तीला लोणी लावून मूर्तीची पूजा करतात आणि भैरवनाथांचा आशीर्वाद घेतात. असे जागृत लोणेश्वर भैरवनाथाचे दर्शन व माहिती आपण घेतली. आता आपण या मंदिराच्या परिसरात काय काय आहे ते पाहूया. भैरवनाथाच्या मंदिरासमोरच येथे नारळ फोडतात व बाजूला हा पत्राचा मोठा शेड आहे. या ठिकाणी नवसाचे कार्यक्रम पण होत असतात. लोणेश्वर भैरवनाथ हे नवसाला पावणारे दैवत असल्यामुळे येथे अनेक भाविक लोणेश्वर भैरवनाथाच्या दर्शनाला येत असतात. येथे नवस करतात. येथे नवसाचा स्वयंपाक वगैरे केला जातो. येथे स्वयंपाक करण्यासाठी लोखंडी चूल पण आहेत आणि स्वयंपाकाची संपूर्ण व्यवस्था येथे आहे.
आणि भैरवनाथाच्या मंदिराच्या बाजूला येथे हा भाविकांना बसण्यासाठी दुसरा पत्राचा शेड आहे आणि त्याच्या बाजूला श्री नागेश्वर महादेव मंदिर आहे. नागेश्वर महादेवाचे दर्शन आता आपण घेऊया. हे बघा, येथे नंदी महाराज आहेत आणि त्यांच्यासमोर नागेश्वर महादेवाचे शिवलिंग आहे. चला दर्शन करूया. हे बघा, अतिशय सुंदर येथे नागेश्वर महादेवाचे शिवलिंग आहे. नागेश्वर महादेवाला नमस्कार करूया. अशा प्रकारे आपण लोणेश्वर भैरवनाथाचे दर्शन घेतले. ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.